नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट नाही म्हणता येणार मित्रांनो, तर आनंदाची बातमी म्हणता येईल. कारण मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यात आता रक्षाबंधनच्या आधीच पैसे येणार आहेत. पैसे येण्याची जी तारीख होती आता ती तारीख बदललेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनच्या 2 दिवसाआधीच पहिला हप्ता दिला जाणार आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आपल्या लाडक्या बहिणीला रक्षाबंधनचं गिफ्ट हे 19 ऑगस्टच्याच आधी मिळणार आहे. येत्या ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण त्याआधी 17 तारखेला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता पाठवण्याचा राज्य सरकारचा निर्णय आहे. पहिला हप्ता पाठवण्याचा निर्णय शासनाकडून मिळालेला आहे. मित्रांनो, 17 तारखेला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, सरकारकडून जाहीर झालेली ladaki bahin yojana ही सर्वात महत्वाकांक्षी योजनापैकी एक आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 17 ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. या दिवशी सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच दिवशी आणि एकाच वेळी 3000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्या महिलांसाठी ही आनंदाचीच बातमी आहे. त्यासाठी मित्रांनो, ज्या महिलांचे आता फॉर्म भरायचे बाकी आहेत त्या महिलांनी काय करावं, सरकारकडून आलेलं पोर्टल आहे त्यावरती तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर आताही फॉर्म भरले जातात. त्यासाठी आधी चेक करा आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का, तर त्यावरती तुमचा फॉर्म आहे सबमिट होणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या आता काही महिलांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत, त्या महिलांनी देखील काळजी करू नका. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर आताही तुमचा फॉर्म सबमिट होते. त्यासाठी काय करायचं आहे, आपण हे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. चॅनलवरती जा आणि कालचा व्हिडिओ जे अपलोड केला आहे त्यावरती पूर्ण प्रोसेस दिलेली आहे. मित्रांनो, ती पूर्ण प्रोसेस समजून घ्या, तेव्हाच तुम्ही फॉर्म अपलोड करा. धन्यवाद.